ओय सोन्यानी अक्का, कती गई व?
काय हो, काय सांगी राहणार?
अव, सैपाक बिपाक वी ग्या का? भूक लाग गई ना.
लागी गई का एवढात भूक? हा, 8च वाजेल शेत ना आताशीन. घड्याळ बिड्याळ पाच जा जरासं. 8 वाजता भूक लागायला लागी.
तुले काय शे? घरमा बसल्या बसल्या काय लागत नाही बोलाले, कामले जाणं पडस.
हा हा हा, आज कोणतं काम शे?
पंडा भाऊ, काय चालणार आहे? काय रे सुखदेव, क वना तू बैस. काय नाही रे, जरासं काम होतं गावात, म्हणतो चला पंडाकडे बी जाऊस, काय चालणं काय नाही. म्हणून मग तुले सहज भेटाले, मग काय? बाकी काय चाललं मग तुनं? काय नाही भाऊ, कांदा काढाय गयात. कांदासले बरा मोठा भाव वाढना होता, तो बी कमी होई ग्या. एक ट्रॅक्टर गए तर भाऊ 2500 पावत, दुसरं काय गए नाही, 1400 1500 जिकी मग काय करस, तेवढं काय ना भांडवल सुटी जास नाही का? मग बरं रे भो, एक ट्रॅक्टर मा कशी रास, तेवढा जोरासा दोन पैसा वसूल बी जातस नाही का माणूस ना? मग भो, बरोबर शे ना.
पाहुणा, का हो, का हो वनात?
बा, इसर माले कितला वेळ वई गया?
हा व.
मग एक तास पशी बसेल शे मी. माले वंती पंडा भाऊनी याद, म्हणतो चला पंडा भाऊले भेटी येऊत. तुमना काय सासूरच लागत नाही माले, त्यामुळे म्हणतो काय होती का नाही घरमा.
काय नाही, घरातला काम आवरी राहिना होतो. म्हणतो आवाज ना कोण ना काय बन, चला म्हणतो पाही होत. मग स्वयंपाक बनाडू का?
आयले, माले भूक लागेल होती तव म्हणे 8 वाजेल शेत, आणि म्हणे स्वयंपाक बिपाक बनाडू का? पंडा भाऊ, काय रे मनात मनात बडबड करा ना तू? काय नाही रे, असेच.
मग पाहुणा, करू का स्वयंपाक?
नाही, आता जो नाही एवढातच. आता लगेच जाणं होतं माले, सहज पंडा भाऊकडे वंतू चक्कर माराले. येसू एखाद दिवस.
तुम्ही एकटा गेल शेत का मग?
हा, एकटा येल शे ना.
अहो, मनी बहीणले बी गियवाना चक्कर माराले नाही का? तुम्ही एकटा एकटा इलागात. मनी बहीण बी कुठे येत जास? गियवाना तिले भेट होई जाते ना आमनी. आता काय आकाजी नाही होई गे, आता भेट होई जाय बा. पण कसे आता अजून एक भेट होई जाते मग आमले तिकडे, एक दोन शब्द चावायला कामात पडतात. अशा अशी भेट होईनी, तशी तशी भेट होईनी, असे कसे रास मारले 2 दिवस येना करता जाणं पडत चावळा बोलाले.
चावळा बोलाले गण साधन होई जायला शेत ना, फोन शेतच ना, फोनवर बोली घेवा.
फोन आहे ना मनाकडे, नाही तर काय शे फोनवरच बोली घेत जातू. तुमना पाहून त्या कामावर जातस, मोबाईल घे जातस, घर काय मोबाईल नाही, काय नाही.
दिवसभर बसवा टीव्ही पाहत, मग झोपी घेवा, दुसरं काय शी. पोऱ्याला बी सुट्ट्या लागेल शेत, कत गई होईन कत नाही ते बी.
असे.
मग बाकी कांदा बिंदा आवरा गयात का पाहुणा तुमना?
कांदा आवराय गयात. एक ट्रॅक्टर होता ते गया 2500 पर्यंत इकाई, पण दुसरा ट्रॅक्टर इकायला गो ते 1400, 1450 रुपया माझी काय ना. असे एक एक लॉट अशा चांगला इजास आणि एक लॉट अशा इजास. पहिली टाइम आणि सपाट्या आडव्याला बरी गेलो होतो 25 रुपयामा. आणि तो दुसरे खेपे भरी गो तो एकदम चांगला प्युअर निवाडी नावाडी गी गो तो. तो चांगला निवाडी नावाडी गी गो तो 1400 रुपया निंग्या. आणि जो अशाच आडव्या पाट्याला भरला होता ना तो 25 रुपया गया. अशी शी काय जिंदगानी शे का?
आई आई, किती मेहनत गई ना हो पाहुणा मग.
मग काय करताय आता, जे वस ते वस, काय करता तरी नाईलाज नाही का? चालेल, येऊ मग पंडा भाऊ. चला वहिनी, येस मग.
हा हा, या मग. सांगी राहीन तू स्वयंपाक करस, स्वयंपाक करस, काय ताणतो नाही तुम्ही.
जाऊ दे, एका दिवशी सू जोडी घेतच येणार शी. आई सहज मी सांगा नाही का तुम्ही चक्कर मारायला होतो अशी. चालेल.
तर बसून हा व्हिडिओ खास चालू चालू आम्ही बनाडी गेलो होतो तुमच्यासाठी. बसून आपला एकही दिवस व्हिडिओना गॅप पडू नये, त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही चालू चालू बनाडी गेलो होता बसून. पण आज आम्ही एक नवीन व्हिडिओ बनवणार शे, तो सकाळ आपला युट्यूब चॅनलवर ठीक 7 वाजता संध्याकाळी अपलोड होईल बसून. तर सकाळ आपण व्हिडिओ पाहायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही आवडणार व्हिडिओ लाईक करा. आणि बसून 130 व्हिडिओ आपला अपलोड होई जायचे चॅनलवर, त्या व्हिडिओ तुम्ही जर पाहणार होते तर होमवर जाई आपला व्हिडिओवर क्लिक करा आणि आपला 130 पैकी बराचसा व्हिडिओ शेतस अपलोड करेल बसून, तेवढा पाही घ्या. तर तुम्ही आकाजीना सुद्धा व्हिडिओ पाहणार होते तो बी पाहू शकता बसून. बसून तर भेटतो एक पुढला व्हिडिओमा. तर बसून जावाना पहिले एक गोष्ट परत सांगितलं, जर तुम्ही व्हिडिओ आवडणार हवे तर सबस्क्राईब ना ऑप्शन छे बा तिथे सबस्क्राईब ना बटन छे काळा कलरनं किंवा लाल कलरनं, फक्त ते दाबी द्या. ते दाबल्यानंतर काय होई, आम्ही नवीन व्हिडिओ टाकशी तर तुम्हाला मोबाईल पटकेशी नाही लागे. तर बसून भेटू एक नवीन व्हिडिओमा, तोपर्यंत कुठे जाऊ नका आणि कुठे येऊ नका, फक्त व्हिडिओ पाहत राहा बसून. जय खानदेश.